इयत्ता तिसरीची पहिली कविता आहे रानवेडी. रान म्हणजे काय रे? सध्या शेतामध्ये काय काम सुरू आहे? पेरून टाकलं, पाऊस पडला आणि पेरणी झाल्यावर पाऊस पडला, हा धान्य उगवून आले शेतामध्ये, सगळं हिरवं हिरवं झाले शेत. आपण जिथं उभे ते हे खाली जमिनीवर हे पण आहे ना ग्राउंडवर, हे पण हिरवं हिरवं झालंय ना. किती छान छान प्रसन्न वाटायले. मला तर खूप आनंद वाटायले ह्या वातावरणात. तुम्हाला वाटायले? हा, मग चला रानवेडी ही कविता आपण घेऊया. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, रान गवताची फुलं तिच्या कानामध्ये डुल, रान गवताची फुलं तिच्या कानामध्ये डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, अन चाईचा अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर माळावर खेळली अन वाऱ्या संगे डोलली, पोर माळावर खेळली अन वाऱ्या संगे बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान सांबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान. ढोल ढगांचा वाजला, ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी, तवा गडदी पळाली. पावसान भिजवली, पावसान भिजवली, तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. छान होती का रे कविता? चला.